प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी तत्पर असणे आवश्यक न्यायमूर्ती नितीन सामरे कारंजा येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय नूतन इमारतीचा थाटा शिलान्यास लोकशाहीचा आधारस्तंभ असणाऱ्या न्यायिक व्यवस्थेच्या बळकटीकरणासाठी पक्षकार आशिलांना योग्य सुविधा उपलब्ध व्हावी व योग्य वेळेत न्यायदान व्हावे हा उद्देश सफल होण्यासाठी आपल्या दायित्वाचा विचारसुद्धा वकील न्यायाधीश या नात्याने व्हायला हवा न्यायालयातील जुन्या व प्रलंबित खटल्यांची संख्या पाहता तो काळा ठपका कसा दूर करता येईल दृष्टीने विचार करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती माननीय नितीन सामरे यांनी केले कारंजा येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचा कोनशिला समारंभ न्यायमूर्ती सामरे यांच्या हस्ते दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडला या समारंभाला मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती तथा वाशिम जिल्हा पालक न्यायमूर्ती गोविंद आसानप महाराष्ट्र अड गोवा बार कौन्सिलचे सदस्य एडव्होकेट आशिष देशमुख मोतीसिंग मोहता दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर तथा न्याय दंडाधिकारी प्रथम श्रेणी कारंजा पी डी देवरे तसेच कारंजा तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष एडव्होकेट निलेश श्री पाटील कानकिर्ड यांची मंचावर प्रमुख उपस्थिती होती अध्यक्षस्थानी प्रमुख जिल्हा न्यायाधीश शिरीष कुमार हांडे होते अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय तसेच दिवाणी व फौजदारी वरिष्ठ न्यायालयाच्या प्रस्तावित इमारतीला चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रशासकीय मंजुरी प्रदान झाली असून कारंजा मूर्तिजापूर रोडवरील वेदांत पब्लिक स्कूल नजीकच्या प्रशस्त जागेत आकारास येणाऱ्या या न्यायालयीन इमारतीमुळे कारंजाच्या सौंदर्यात भर पडणार आहे प्रमुख अतिथी न्यायमूर्ती जी ए सानप यांनी कारंजा येथील आकारास येणाऱ्या या इमारतीच्या कामाचा योग्य दर्जा कायम राखण्याची काळजी सार्वजनिक बांधकाम बधकाम विभागाकड़ पद्धति ने बोलताना व्यक्त प्रस्ताविका प्रमुख जिल्हा न्यायाधीश कुमार हांडे या या इमारती एकूण सात कोर्ट हॉल लोक अदालत पोस्ट ऑफिस सुविधा मध्यस्थी केंद्र सुसज्ज अकीलांकर ग्रंथालय व आसन व्यवस्था या व्यतिरिक्त उपहारगृह स्वच्छतागृह अशी सर्व सुविधायुक्त न्यायालयीन इमारतीमुळे कारंजा येथील वकिलांच्या सोयीसाठी व पक्षकार मंडळींना न्याय अधिक सुकर होण्याच्या दृष्टीने लवकरच आकारास येणार असल्याचे सांगितले वाशिम जिल्हा न्यायिक अधिकारी यांचे वतीने प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश एस व्ही हांडे यांनी न्या सांबरे व न्यायमूर्ती गोविंद सानप यांचे स्वागत केले सामरे यांचे कारंजा विधिज्ञ मंडळाचे वतीने ज्येष्ठ विधिज्ञ ए डी देशपांडे एड व्ही आर छल्लाणी यांनी कारंजाचे आराध्य दैवत नृसिंह सरस्वती स्वामी यांची प्रतिमा शाल श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे श्री अविनाश धोंडगे अभियंता सा बांधकाम मंडळ अकोला यांनी व कारंजा विधिज्ञ मंडळाच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ डी के पिंजरकर ए ए खंडागळे व विधिज्ञ मंडळ अध्यक्ष निलेश पाटील यांनी स्वागत केले संचालन सौ जया भारती व ॲडव्होकेट प्रतिभा पारवे आभार कारंजा तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ए निलेश पाटील कानकिर्ण समारंभाचे यशस्वी नियोजन सह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीमती एस एन पुण्ण तसेच सहायक अधीक्षक व्ही डब्ल्यू बेलखेडकर तसेच सार्व बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता वाशिम शुभम जोशी कारंजा येथील सहा कार्य अभियंता प्रतीक इंगळे न्यायालयीन कर्मचारी काळजा विधीज्ञ मंडळाचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले मोठ्या प्रमाणात वाशिम जिल्ह्यातील वकील मंडळी विधिज्ञ मंडळाचे पदाधिकारी वाशिम जिल्ह्यातील न्यायिक अधिकारी कर्मचारी तथा सार्वजनिक बांधकाम विभागाचे मान्यवर अधिकारी व निमंत्रिताची मोठ्या प्रमाणावर उपस्थित होती प्रतिनिधी अब्दुल अजीज न्यूज ट्वेंटी फोर आपकी आवाज